हो, नमस्कार शिवम दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला की.
किती म्हशी आहेत विक्रीसाठी आता?
आता या चार अवेलेबल आहेत. टोटल सहा होत्या, सहा पैकी दोन विकल्यात आणि चार अवेलेबल आहेत.
चार अवेलेबल आहे का?
हो, दाखवा ना म्हशी, दाखवा ना व्यवस्थित शेतकरी बांधवांना.
म्हशी दाखवू मग. शेतकरी मित्रांनो, म्हशी बघा, आता या चार म्हशी अवेलेबल आहेत आपल्या फार्मवरती विक्रीसाठी. एकदम प्युअर म्हशी आहेत, तुम्ही बघू शकता त्यांची शिगडी पगडी. चारही म्हशी आता पंधरा पंधरा दिवस टाईम आहे त्यांना. तर अं,
बघितल्या का म्हशी कशी क्वालिटी क्वांटिटी कशी, मग नाद करतो काय ते पण शुभमचा.
म्हशी बघितल्या ना, एक नंबर, यायलाच लागतंय.
अहो यायलाच लागतं नाही, असं दाखवावंच लागतंय टॉप मध्ये.
तर दादा, किती किती दिवस टाईम आहे या म्हशीला?
सगळ्यांना आठ आठ दिवस टाइम आहे. प्युअर नसलच्या म्हशी आहेत, जाती गोतीत एकदम.
तर कॉन्टॅक्ट नंबर द्या मग खरेदीसाठी.
माझा नंबर अठ्याहत्तर तेवीस आठशे पन्नास तीनशे बत्तीस. आणि डायरेक्ट फार्मला यायचा आपल्या आणि फार्मवरून खरेदी करायचा माल, टॉप क्वालिटी ब्रँडेड माल.
मित्रांनो, ब्रँडेड माल बघू शकता. अशा म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर आपल्या फार्मवर येऊन खरेदी करायला लागते.
हा.